नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सध्या शाळांमध्ये, महाविद्यालयांमध्ये पर्यावरण हा विषय शिकता आहात. त्या विषयाच्या अनेक अंगांचा शास्त्रीय अभ्यास तुमच्या पाठ्यक्रमामधनं तुम्ही करता आहात. ह्या ज्या पर्यावरणाचा अभ्यास आपण करतो आहोत, पर्यावरण या विषयाचा अभ्यास करतो आहोत, समस्या समजावून घेतो आहोत, त्या समस्यांचं काहीतरी एक अनेक कारणं जी समस्या निर्माण होण्यामागची आहेत त्यांचे तुम्ही निश्चितपणे अभ्यास करत असणार. आणि एक लक्षात आलंय का तुमच्या, या सगळ्या समस्या निर्माण झालेल्या आहेत ह्या तुम्ही आम्ही म्हणजेच माणूस नावाच्या प्राण्यानं निर्माण केलेल्या आहेत. पर्यावरणामध्ये बाकी सगळे प्राणी जगतात, अगदी छोट्या एकपेशी अमिबापासून ते भल्या मोठ्या देवकाय महामाशा महा देवमाशापर्यंत महाकाय प्राणी या ठिकाणी जगत असतात. पण ह्यापैकी माणूस सोडता बाकी कुठलाही प्राणी हा पर्यावरणाच्या समस्या निर्माण करत नाही. त्या सगळ्या समस्या निर्माण करतो आहोत की तुम्ही आणि मी म्हणजेच मनुष्य जात. आणि या सगळ्या समस्या कशातून निर्माण होत आहेत तर मनुष्य जातीचं वैशिष्ट्य जे काही सांगितलं जातं त्या वैशिष्ट्यामुळे आपल्याला असणारी प्रचंड बुद्धिमत्ता. आपल्या जातीचं शास्त्रीय नाव तुम्हाला माहिती आहे, तिला म्हणतात होमोसेपियन्स. होमोसेपियन्स म्हणजे बुद्धिमान मानव. हा माणूस बुद्धिमान आहे खरा, पण ती बुद्धी तो पर्यावरणाच्या भल्याकरता निश्चित वापरत नाहीये. इतर प्राण्यांना बुद्धी कमी आहे, पण ती आपली कमी असणारी बुद्धी ही पर्यावरणाच्या साखळ्या न तोडता चांगलं जीवन जगण्याकरता वापरताय. माणूस मात्र आपल्या या अतिशय प्रगल्भ असणाऱ्या बुद्धीचा उपयोग जो करतो आहे हा पर्यावरण बिघडवण्यामध्ये करतो आहे. आणि जसजशी आपल्या ह्या मानवांची संख्या पृथ्वीवर सगळीकडे वाढती आहे, जे शत्रू आपल्याला आपली लोकसंख्या कमी करायला मदत करायचे शत्रू आपण नाहीसे करत चाललेलो आहोत, तर तशा पर्यावरणाच्या समस्या या सातत्यानं वाढताना आपण पाहतो आहोत. एक शंभर वर्षापूर्वीपर्यंत, दोनशे वर्षापूर्वीपर्यंत पृथ्वीवरच्या लोकसंख्येचं वाढीचं जे प्रमाण होतं हे स्थिर अशा प्रकारचं होतं की लोकांचे जन्मही मोठ्या प्रमाणात व्हायचे, मुलं जन्मालाही मोठ्या प्रमाणात यायची, पण त्याचबरोबर मृत्यूचेही अनेक मार्ग शिल्लक होते आणि त्यामुळे लोकांचे मृत्यू जे काही होते हे मोठ्या प्रमाणात व्हायचे. आणि त्यामुळे सरासरी लोकसंख्या वाढीचा दर हा कुठेतरी शून्याच्या आसपास किंवा एक टक्का दोन टक्के एवढाच होता. कधी कधी नैसर्गिक आपत्ती मोठ्या प्रमाणात यायच्या, त्यामुळे लोक मोठ्या प्रमाणात मरायचे. वणवा लागला आणि एखादी वनवासी जमात जी काही आहे नाहीशी झाली. सुनामीसारखी एखाद्या मोठ्या लाटा आल्या आणि मोठ्या प्रमाणात लोकसंख्या नाहीशी झाली. दरडी कोसळल्या, त्याखाली गावं गाडली गेली. एखादी रोगराई निर्माण झाली की ज्यावरती आपल्यापाशी लस नव्हती, ह्या माणसं ह्या कारणामुळे लोक मेली मोठ्या प्रमाणात. जन्मतः अनेक मुलं मरायची, जन्म मृत्यू जे काही बालमृत्यू आहेत यांचं प्रमाण मोठं होतं. म्हातारी माणसं जी होती ती निसर्गतः मरून जायची, त्यांना जगवण्याचा आटापेटा कोणी करत नव्हतं. त्यांच्या नाकात नळी खुपसली, कानात नळी खुपसली, मनगटावरील नळी खुपसली, हे आपण करत नव्हतो. ते शास्त्रीय शोध त्यावेळी लागलेले नव्हते.
मात्र गेल्या शंभर वर्षामध्ये, दीडशे वर्षामध्ये शास्त्रीय शोधांनी आपण या सगळ्या बाजूंनी उपाय शोधत गेलो. मुलं जन्मत आहेत, त्यांची संख्या कदाचित फार वाढली नसेल, पण जन्मणारी मुलं पूर्वी जी मरायची ही बालमृत्यू आपण आता आटोक्यात आणत गेलेलो आहोत आणि त्यामुळे जन्मलेली मुलं जगण्याचं प्रमाण हे सातत्यानं वाढतंय. चांगली गोष्ट आहे बघा, जन्मलेली मुलं जगू नये, ती मरावीत असं कोणी म्हणणार नाही, क्रूरपणाचं होईल ते. पण जन्मलेली मुलं एका बाजूने वाढत असतील आणि त्यामुळे जर लोकसंख्येमध्ये भर पडत असेल तर कुठेतरी पुढच्या काळामध्ये अशी वाढती मुलांची संख्या हा समस्येचा एक भाग बनतो. एका बाजूने मुलं जन्मतात, दुसऱ्या बाजूने म्हातारे मरतात असं होत असेल तर लोकसंख्या स्थिर राहील. पण एका बाजूने मुलांची संख्या वाढतीये आणि दुसऱ्या बाजूने आपण म्हातारी माणसं मरण्याचं प्रमाणही जर कमी करत असू, त्यांना जगवण्याचे अनेक अनेक उपाय आपण शोधले, आरोग्याच्या सुविधा आपण सगळीकडे पोहोचवल्या, रुग्णालय, हॉस्पिटल्स आपण ज्याला म्हणतो ही सगळीकडे वाढ वाढली संख्या त्यांची, अनेक प्रकारची वैज्ञानिक म्हणजे आपण म्हणतो शरीरशास्त्र म्हणा किंवा शरीराच्या मध्ये आपण वेगवेगळे उपाय करणं, इंजिनिअरिंगचे आपण ऑपरेशन्स आपण ज्याला म्हणतो हे करणं, शल्यक्रिया करणं, ह्या सगळ्यामधनं रोगांवरती आपण विजय मिळवले. साथीच्या रोगांमध्ये आपण फार मोठ्या प्रमाणात विजय मिळवलेला आहे. आज भारतामध्ये आपण पंधरा वीस वर्षापर्यंत देवीची लस टोचत होतो, आज आपण देवीची लस टोचत नाही. कशामुळे? तर भारतामध्ये देवीचा एकही रुग्ण नाही. म्हणजे देवीमुळे मरणारी माणसं ही संपली, कॉलरामुळे मरणारी माणसं कमी झाली, प्लेगचं नाव देखील आपल्याला सध्या ऐकू येत नाही. म्हणजे ज्या साथीच्या रोगांमुळे माणसं मोठ्या प्रमाणात मरायची हे आपण कमी केले. पण ह्या सगळ्यामुळे होतंय काय मित्र हो, माहितीये तुम्हाला? एखादी बंद खोली असावी आणि त्या खोलीला दोन दारे समजा, एखादी खोली आहे, मोठा हॉल आहे, त्या हॉलला दोन दारं आहेत, एकीकडनं माणसं आतमध्ये येत आहेत, दुसऱ्या दारामधनं बाहेर पडतायत. जोपर्यंत माणसं बाहेर पडण्याचं दार उघडं आहे तोपर्यंत तिकडनं माणसं बाहेर पडत राहतील, इकडनं माणसं आत आली तरी चालू शकेल. पण जर आपण माणसं बाहेर पडण्याचं दार बंद केलं आणि माणसं आत येण्याचं दार मात्र सतावर उघडं ठेवलं तर होणार आहे काय? खोलीमधली माणसांची संख्या ही सातत्यानं वाढती राहणार आहे आणि साहजिकच त्या त्या हॉलमधली, सभागृहामधली लोकसंख्येची घनता जी आहे ती वाढत राहणार आहे. आज आपल्या पृथ्वी तलावरती हेच होतंय. पृथ्वी म्हणजे हे जर एक मोठं घर आहे असं आपण मानलं तर या घरामध्ये जन्मणारी माणसं, मुलं वाढत आहेत, म्हणजे माणसांची संख्या वाढते आहे आणि मृत्यूच्या रूपानं बाहेरची माणसं या घरामधनं जात होती, हे आपण मृत्यूचं दार हळूहळू बंद करत चाललेलो आहोत की ह्या कारणामुळे माणसं मरणार नाही, त्या कारणामुळे माणसं मरणार नाहीत, आणि मृत्यूचं दार आपण बंद करतोय. जन्माचं दार मात्र सतावर उघडं आहे आणि या सगळ्यामुळे लोकसंख्येची घनता वाढती आहे. साध्या शब्दामध्ये जर ही समस्या मांडायची तर आपण म्हणतो लोकसंख्येचा विस्फोट, पॉप्युलेशन एक्सप्लोजन हे होत आहे.
आणि एखादा स्फोट व्हावा या तऱ्हेनं माणसांचा प्रमाण जे काही या पृथ्वीतलावरचं हे सातत्यानं वाढतंय. आणि मग हे जी लोकसंख्या वाढते म्हणजे प्रत्येकाला पोट तर भरलं पाहिजे, प्रत्येकाला श्वास घ्यायला प्राणवायू हवा, तहान भागवायला पाणी हवं, खायला अन्न हवं, अंगावर नेसायला कपडे हवेत, राहायला घर हवं, झोपायला साधं काही नाही कांथरूण पांघरूण हवं. आणि जेव्हा लोकसंख्या वाढते तर प्रत्येक माणसाला त्याच्या या मूलभूत गरजा पुरवणं आणि याशिवाय आरोग्याच्या सोयी, शिक्षण, वाहतूक या सगळ्या सुविधा पुरवणं, या सगळ्यामुळे ताण येतो आहे तो या निसर्गावरती येतोय. निसर्गामध्ये संसाधनं जी आहेत ही अधिकाधिक मोठ्या प्रमाणामध्ये त्या सगळ्या वाढत्या लोकसंख्येच्या मूलभूत गरजा भागवण्याकरता खर्ची पडतायत. आपल्यामध्ये संसाधनं आहेत एवढी, माणसांची संख्या कितीही वाढली तरी या निसर्ग त्याला पुरेसा पडेल असं माहिती आपल्याला, असं जाणवतंय आपल्याला नाहीये. निसर्गामधली संसाधनं ही फार मर्यादित आहेत. आणि जर आपण लोकसंख्या अशीच वाढती ठेवली तर वाढत्या लोकसंख्येला ती कमी असणारी संसाधनं पुरू नाही शकणार आहेत. अमर्याद वाढी जी होते लोकसंख्येची वाढ, त्याला मर्यादित संसाधनं तोकडी पडणार आहेत. आणि मग जसं आपण पाहतो की एका माणसाची उंची वाढत गेली तर पांघरून अपुरं पडायला लागतं. त्यांना हात डोक्यावरती पांघरून घ्यावं थंडी वाजते म्हणून तर पाय बाहेर पडतात, पाय झाकायला जावं तर डोक्याकडनं त्याचे कान उघडे पडतात, तर थंडी वाजण्याचं प्रमाण वाढतं. तसं लोकसंख्येच्यामुळे होतं आहे. ती संसाधनं कमी पडत आहेत. शुद्ध पाणी या सगळ्यांना प्यायला मिळू शकत नाही, कारण शुद्ध पाणीच कमी झालं, सगळ्यांना शुद्ध पाणी नाही आपण पुरवू शकणार. अन्नधान्याचं उत्पादन आपण वाढवतो आहोत, पण तरी सगळ्या लोकांना अन्नधान्य पुरेल का पुढच्या काळामध्ये? खाणारी तोंड वाढली की अन्नधान्य कमी पडणार आहे आपल्याला. शहरामधले उद्योग वाढले की त्याबरोबर शहरामधली लोकसंख्या वाढते. आपण ज्या शहरीकरण किंवा नागरीकरण म्हणतो हे वाढतं राहतं. आणि मग शहरामध्ये या लोकसंख्येच्या आपण सामान्य मूलभूत गरजा त्यांना पुरवू शकत नाही, त्यांना पाणी पुरवू शकत नाही, त्यांना अन्न नीट पुरवता येत नाही, दूध लांबून आणून पुरवावं लागतं, त्यांच्या मलमूत्राची विल्हेवाट लावणं ही एक मोठी समस्या बनून जाते. आणि या सगळ्या समस्या वाढत्या लोकसंख्येमुळे होतात. आणि जेव्हा आपण सगळ्या पर्यावरणाचा, पृथ्वीवरच्या पर्यावरणाचा विचार आपण ज्यावेळेला करतो तर असं लक्षात येतं की पृथ्वीवरची एकूण संसाधनाची लोकसंख्या फस्त करेल का काय? आज काय आपण हे संसाधन संपवून दिलं, खाणीमधले धातू कमी झाले, आम्हाला इंधन हवे म्हणून पेट्रोलियम तेल आमचं आम्ही संपवत चाललेलो आहोत, आम्ही इतर ज्या वस्तू आहेत त्या मोठ्या प्रमाणात वापरतो आहोत, जंगल मोठ्या प्रमाणात तोडतो आहोत, पृथ्वी उजाड करतो आहोत, शुद्ध पाणी एका बाजूने लोकसंख्येच्या गरजा भागवायला वापरतो आहोत, दुसऱ्या बाजूने अशुद्ध पाणी या सगळ्या नदी नाल्यांमध्ये, तलांमध्ये, तला तलावांमध्ये सोडतो आहोत, सगळ्यामुळे पाण्याचं प्रदूषण वाढतं आहे. म्हणजे एका बाजूने संसाधनं घटत जाणं ही पर्यावरणाची एक समस्या निर्माण होतीये, इंग्रजीमध्ये आपण म्हणतो डिप्लिशन ऑफ रिसोर्सेस, आणि दुसऱ्या बाजूनी प्रदूषण, पॉल्युशन सगळ्या प्रकारचं. तर दोन मोठ्या समस्या ह्या वाढत्या लोकसंख्येमुळे निर्माण होत आहेत.
आणि ह्या झाल्या पर्यावरणाच्या समस्या. पण ह्याच्या जोडीला कितीतरी समस्या आपल्याला सोसाव्या लागतात. जेवढी गर्दी वाढेल तेव्हा मनावरचा ताण वाढतो, उबग येतो, नको होती ती गर्दी, आपल्याला नको होतं, घुसमटायला होतं. मुंबईच्या लोकलमध्ये पहा काय होतं, इतकी प्रचंड गर्दी या लोकलमध्ये असते की लोकलमध्ये आत शिरणं, लोकलमधनं बाहेर पडणं, लोकलमध्ये उभं राहून श्वास घेणं हे सुद्धा नको होतं. इतके घामेघूम होऊन जातो, नको होतं आपल्याला. आणि म्हणून मानसिक चिडचिड वाढते, मानसिक ताण वाढतो, प्रवासाचा ताण वाढतो आणि आपल्याला नको होऊन जातं संपूर्ण जीवनच. ही साधी गोष्ट झाली. त्या लोकसंख्येमुळे आपल्याला घरामध्ये जर लोकसंख्या जास्ती असेल तर आपल्याला घरामध्ये राहणं नकोसं होतं, आवाजांचं प्रमाण वाढतं, लोकसंख्येकरता होणाऱ्या उद्योगांमुळे दूषित वायू सगळीकडे पसरतात, ते आपल्याला नकोसे होऊन जातात. आणि सगळ्यामुळे आपल्याला एकूण जीवन जे काही आहे हे नकोसं होतं. ते मानसिक ताण वाढले त्यामुळे सामाजिक ताण वाढतात. जेवढी माणसं मनानं चिडचिड जास्ती त्यांची, जेवढा मनावरचा ताण जास्ती, एवढा स्ट्रेस आपण ज्याला इंग्रजीमध्ये म्हणतो, हा स्ट्रेस जेवढा जास्ती तेवढा तो माणूस वाईट कृत्य करण्याची किंवा रागाच्या भरामध्ये काहीतरी चुकीचे निर्णय घेण्याची क्षमता, त्याची प्रवृत्ती वाढते. आणि शक्यता जशी वाढेल, एखाद्या ऑफिसामधला साहेब आहे त्याला महत्वाचा निर्णय घ्यायचा आहे, पण त्यावेळी जर तो चिडलेला असेल या गर्दीच्या आणि सगळ्या गजबजाटामुळे चुकीचा निर्णय घेऊ शकतो. आणि एका मोठ्या अधिकाऱ्याचा एक चुकीचा निर्णय हा पुढच्या दशकांकरता सगळ्या मानवांना भोगावा लागू शकतो. आपले पंतप्रधान आहेत, आपले राष्ट्रपती आहेत, आपले नेते आहेत, आपले अधिकारी आहेत, हे चुकीचे निर्णय घ्यायला केवळ गर्दी वाढल्यामुळे हे आपल्या सगळ्यांना राष्ट्र म्हणून भोगावे लागतील. समाजामध्ये अनेक असंतोष जे वाढतात यालाही लोकसंख्येची गर्दी कारणीभूत ठरते. ही गर्दी नकोशी माणसाला करून टाकते आणि माणूस थोडासा हिंसक बनतो, थोडासा आक्रमक बनतो. आणि हिंसकता आणि आक्रमकता ही पुन्हा अनेक सामाजिक विकृती निर्माण करते. दुसरं, अनेक गुन्हे हे वाढत्या लोकसंख्येमुळे त्यांचं प्रमाण वाढू शकतं किंवा गुन्हेगारांना लपण्याकरता अधिक सोयीचं होतं. जेवढी लोकसंख्या जास्ती तरी गुन्हा करून पळून जाण्याची शक्यता अधिक असते. आता हिंसक गुन्हा करायचा आणि गर्दीमध्ये बेमालूम मिसळून जायचं आणि गुन्हेगार कोण हेच आपल्याला कळत नाही. बॉम्बस्फोट करायचे आणि गर्दीमध्ये आपण मिसळून गेलो की आपण जरी बॉम्बस्फोट केलेला असला तरी आपल्याला कळू शकत नाही की ह्या माणसानं हे केलेलं आहे. म्हणजे का कशा सामाजिक ज्या काही आपण म्हणतो समस्या आहेत या सुद्धा वाढत्या लोकसंख्येमुळे कशा निर्माण होतात. या वाढत्या लोकसंख्येमध्ये निर्माण होणारी आणखीन एक महत्वाची समस्या जी सध्या तरुणांच्या मध्ये डोकं वर काढते आहे, म्हणजे तरुणांमधला वाढता स्वैराचार, वाढती लैंगिकता, वाढते लैंगिक अत्याचार आणि या सगळ्याचं अंतिम टोक आपण ज्याला म्हणूया, महाविकृती आपण ज्याला म्हणू शकतो, ती म्हणजे एड्स. एक प्रकारची जी अतिशय उपभोग प्रवणता वाढलेली आहे सगळ्या एवढ्या तरुणांच्या मध्ये, त्यांची संख्या पुन्हा वाढते आहे जगभर सगळीकडे, ती कुठे स्वैराचाराकडे नेते या तरुणांना, उपभोगवादाकडे नेते.
आणि उपभोगवादाचाच एक प्रकार म्हणजे लैंगिक उपभोग. आणि ते जेव्हा अनिर्बंध होतात, वाढत्या अनिर्बंध लोकसंख्येचे अनिर्बंध लैंगिक उपभोग, ह्याच्यातून एड्सचा प्रसार वाढतो आहे. आणि त्यामुळे एड्सनं मरणाऱ्यांचं प्रमाण हे जगभर सातत्यानं वाढतंय. जणू एखादी साथ पसरावी ह्या तऱ्हेनं एड्स सगळीकडे जगभर वाढतोय. म्हणजे पहा, वैयक्तिक जीवनामधल्या अनेक प्रकारच्या विकृती, कौटुंबिक पातळीवरचा असंतोष आणि विकृती, सामाजिक स्तरावरच्या सगळ्या प्रकारचे असंतोष आणि विकृती, आणि अंतिमतः पर्यावरणामधल्या अनेक समस्या, हे सगळ्याचं मूळ कारण जर आपण शोधायला गेलो तर ती लोकसंख्या हे आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, हेही आपण लक्षात ठेवूया की केवळ वाढती लोकसंख्या ही समस्यांना कारणीभूत होती असं नव्हे, तर वाढत्या लोकसंख्येच्या गरजा देखील सातत्यानं वाढत आहेत, ही देखील एक तेवढीच मोठी समस्या आहे. हे साधं गणित पाहत असं जगामधले अनेक तज्ज्ञ असंही गणित मांडतात की त्यांनी एक इंडिया इक्विव्हॅलंट रेशो किंवा इंडिया इक्विव्हॅलंट इंडेक्स अशी एक काहीतरी एक निर्देशांकाची कल्पना मांडलेली आहे. म्हणजे काय की एक भारतीय माणूस त्या पृथ्वीतलाला किती भारभूत आहे, त्या पृथ्वीला किती भारभूत आहे, पर्यावरणाला किती भारभूत आहे, आणि एक अमेरिकी माणूस त्या पृथ्वीवर आपला किती भार टाकतो. तर त्यांनी असे गणित मांडलं की एका भारतीय माणसाच्या पंचवीस पट भार एका अमेरिकी माणसाचा आहे. कशामुळे? तर अमेरिकेच्या माणसाच्या गरजा जास्ती आहेत म्हणून तो जास्ती संसाधनं फस्त करतो, तो जास्ती प्रदूषण करतो, आणि त्याने सगळ्या बाबतीमध्ये आपल्या गरजा अतिरेकी वाढवलेल्या आहेत म्हणून. आणि याचं दुसऱ्या पद्धतीनं हे लोक अशा तऱ्हेनं गणित सांगतात, याचा परिणाम सांगतात की भारताची लोकसंख्या जोपर्यंत अमेरिकेच्या पंचवीस पट होत नाही तोपर्यंत अमेरिकेमध्ये कुटुंब कल्याणाची, कुटुंब नियोजनाची अधिक गरज आहे. पण भारताची लोकसंख्या संख्या या स्वरूपात जरी जास्ती असली तर भारतीय माणसाच्या गरजा आणि उपभोग कमी असल्यामुळे त्याचा पर्यावरणावरती पडणारा ताण जो आहे, जो भार आहे, हा कमी आहे. म्हणजे केवळ लोकसंख्या वाढ मित्रांनो ही आपल्या पुढची समस्या नाहीये, तर लोकसंख्येच्या जास्ती गरजा ही देखील तेवढीच किंवा त्याहूनही मोठी समस्या आहे. पण त्यामुळे समस्येकडे जे आपण उत्तराकरता बघायला म्हणजे आपल्या ह्या समस्येवरती उत्तर काय आपल्यापाशी आपण देणार आहोत, ते उत्तर आपण द्यायचंय, तुम्ही आणि मी उत्तर द्यायचंय समस्येचं. हे उत्तर माझं म्हणणं दोन प्रकारचं असेल. एका बाजूने लोकसंख्या नियंत्रण हे आपल्याला संख्यात्मकही करावं लागेल आणि दुसऱ्या बाजूनी गुणात्मकही करावं लागेल. संख्यात्मक नियंत्रण म्हणजे काय, तर लोकसंख्या प्रत्यक्षामध्ये कमी करणं. आणि तुम्ही की हे म्हातारे लोकांना मरू द्या, तर आमची लोकसंख्या झाली कमी, हे चालणार आहे का नाही? असं नाही म्हणत की म्हाताऱ्या लोकांना मरू द्या, खूप रोगराई त्यांना, मेले तर मेले, हे म्हणणं बरोबर नाही, क्रूर आहे, अनैतिक आहे. त्यामुळे लोकांनी चांगल्या तऱ्हेनं जीवन जगायचं जर असेल तर वृद्धांना सुद्धा सोयी चांगल्या देणं, त्यांचं जे काही आयुष्य जगता आहेत, जे काही आयुष्याची लांबी वाढलेली आहे, लॉन्जेव्हिटी ऑफ लाईफ, ही चांगलीच गोष्ट आहे, त्यात काही वाईट नाहीये.
पण मग आपल्याला हे जर करायचं नसेल, म्हाताऱ्या लोकांना मरू द्या असं म्हणायचं नसेल, तर दुसऱ्या बाजूनी जन्माचं प्रमाण हे आपल्याला कमी करावंच लागेल की जेणेकरून लोकसंख्येची स्थिरता निर्माण होईल. निसर्गामध्ये पहा, निसर्ग सगळ्या प्राण्यांची लोकसंख्या किंवा प्राण्यांची संख्या जी काही आहे ती मर्यादेमध्ये ठेवतो. तो काय करतो, तो वेगळे शस्त्र वापरतो किंवा वेगळी नीती वापरतो. तो जन्म वाटेल तेवढे होऊ देतो आणि मृत्यूही वाटेल तेवढे होऊ देतो. त्यामुळे एक स्थिर स्थिती निर्माण होते, एक गतिमान संतुलनाची स्थिती निर्माण होते. एका बाजूने जन्मणारी मुलं किंवा अपत्य ही निर्माण होत आहेत, लोकसंख्येत भर घालत आहेत, पण दुसऱ्या बाजूने बाहेर जाण्याचं प्रमाण जे काही आहे तेही अधिक आहे. तर जन्म अधिक आणि मृत्यू अधिक ही एक स्थिर स्थिती झाली. आज आपण काय केलं, मृत्यूचं प्रमाण कमी करून जन्माचं प्रमाण तेवढंच ठेवल्यामुळे लोकसंख्येमध्ये आपण भर घालत चाललो आणि त्यामुळे लोकसंख्येचा विस्फोट जो काही आहे हा त्यामुळे होतो आहे. पण ह्यावरती आपल्याला उपाय काय, तर मृत्यू वाढवणं हा उपाय नाहीये, तर जे जन्म मोठ्या प्रमाणात होत आहेत ते कमी करणं, म्हणजे मृत्यूचं प्रमाणही कमी आणि जन्माचं प्रमाणही कमी, अशा एका पुन्हा स्थिर स्थितीकडे आपण पुढच्या काळात जाऊया. आणि म्हणून आज आपल्या हातामध्ये उपाय जो काही आहे हा लोकसंख्या कमी ठेवणं, कुटुंब नियोजनाचे किंवा कुटुंब कल्याण आपण जो शब्द वापरतो याचे उपाय वापरणं. आणि हे जर आपण केलं तर लोकसंख्या आपली स्थिरावेल. आणि जगभर सगळीकडे प्रयत्न चाललेला आहे की सध्या जरी लोकसंख्या वाढत असली तरी पुढच्या वीस वर्षामध्ये आपण लोकसंख्येच्या वाढीचा दर किती कमी करायचा आहे, पुढच्या पन्नास वर्षामध्ये किती करायचा आहे, आणि केव्हा तरी आपल्याला त्या पृथ्वीतलावरती एक स्थिर लोकसंख्या ही आपल्याला निर्माण करायची आहे. गेली काही शतकं लोकसंख्येच्या दुपटीकरणाचा वेग जो आहे हा सातत्यानं वाढतोय, पण आता हळूहळू जागृती होत असल्याने फार चांगली गोष्ट जागृती होतीये ही, हा लोकसंख्या वाढीचा वेग हा कमी होतो आहे. हा आपल्याला आणखीन कमी करतो तो सध्या लोकसंख्या वाढीचा वेग दोन टक्के असेल, तीन टक्के असेल, हा कमी करून एक टक्क्यावरती आणणं, अर्ध्या टक्क्यावरती आणणं आणि शून्यापर्यंत तो नेणं ही आपली गरज आहे. आणि ह्याला उत्तर आपण आपल्या जीवनातनं द्यायचंय. आणि दुसरा उपाय, लोकसंख्या जरी थोडीशी जास्त असली तरी पर्यावरणाची हानी होतेच असं नाही, केव्हा जर ती लोकसंख्या कमी गरजांमध्ये आपलं जीवन जगत असेल तर. की मला एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी जाण्याकरता जर वाहनाची गरज असेल तर तीच लोकसंख्या जरी जास्ती असेल किंवा सायकली वापरायला लागली तर मग इंधन कमी होण्याची समस्या, वाहनांच्या धुरामुळे प्रदूषण वाढण्याची समस्या ही फार वाढणार नाही. म्हणजे आपण जर वेगळे पर्यावरणीय मार्ग जीवन जगण्याचे स्वीकारले तर वाढती थोडीशी जास्तीची लोकसंख्या ही आपण अजून सामावून घेऊ शकू. पण ही जर वाढती लोकसंख्या उपभोग वाढवायला लागली एका बाजूनी तर मात्र समस्या ज्या पर्यावरणाच्या ज्या सामाजिक आहेत त्या दुप्पट होतील, चौपट होतील, दहापट होतील. आणि त्यामुळे आपल्याला दुसऱ्या उपायाकडे देखील तेवढ्याच गंभीरपणानं पाहण्याची गरज आहे की आपले उपभोग सीमित कसे राहतील.
आपल्या गरजा ज्या काही आहेत निसर्गाच्या मर्यादेमध्ये कशा राहतील. आपण जी घाण करू ही सेंद्रिय जर असेल ती निसर्ग पचवू शकेल, तर मग पुन्हा निसर्ग अन्न निर्माण करत असतो. ही आपण घाण कमी कशी करू, कचरा कमी कसा करू हे आपण पाहिलं पाहिजे. तो जो सेंद्रिय कचरा आहे तर आपण रिसायकलिंग जर केलं तर कचऱ्याची समस्या वाढणार नाही. जी असेंद्रिय कचरा आपण निर्माण करतो, काच असेल, प्लॅस्टिक मुख्यत्वे करून असेल, हा जर आपण वाढता ठेवला नाही, तो प्रमाणामध्ये ठेवला, त्याचं पुनर्घटन केलं, रिसायकलिंग जर आपण केलं तर मग काय होईल, संसाधनं कमी लागतील आणि कचरा नेट आपण कचरा नक्त कचरा जो काही आहे हा कमी राहील. निसर्गाच्या यंत्रणेमध्ये पहा, there is net waste, net zero waste. निसर्गामधली घाण किंवा कचरा जो काही आहे हा शून्य असतो. कारण एकाचा कचरा हे दुसऱ्याचं अन्न आहे, त्याचा कचरा हे तिसऱ्याचं अन्न आहे आणि त्याचा कचरा हे पुन्हा पहिल्याचं अन्न आहे. एक चक्रीय व्यवस्था आहे निसर्गामध्ये. आपण आपली आजची जी व्यवस्था आहे ती रेखीय करतो आहोत आणि त्यामुळे संसाधनं अधिक संपत आहेत, कचरा अधिक निर्माण होतो आहे. आपण जर निसर्गाच्या चक्रीय रचनेमध्ये आपलं जीवन जगायला सुरुवात केली तर कदाचित जास्तीची लोकसंख्या हे आपण काही काळ सामावूनही घेऊ शकू. आणि त्यामुळे या सगळ्याचा विचार करता व्यक्तीच्या आरोग्याचा विचार साधा पहा, जेवढी लोकसंख्या वाढेल तेवढं सारं जे काही संसर्गजन्य रोग आहेत त्यांचं प्रमाण वाढतं. तुम्हाला डोळे आलेले आहेत पण कामावर जाणं भाग आहे. तुम्ही तसे गॉगल लावून जाता पण गॉगल लावल्यामुळे डोळ्यातनं जंतू बाहेर पडणं काही थांबत नाही. की तुम्ही एक माणूस जेव्हा मुंबईच्या लोकलमधून डोळे आलेला प्रवास करतो तेव्हा तो एक हजार लोकांना डोळे येण्याचे जंतू सगळीकडे पसरवतो. मला सर्दी झाल्याने मी प्रवास करतो आहे, गर्दीमध्ये आहे की सर्दीचे जंतू शिंकांच्या बरोबर सगळीकडे पसरतात. मला काहीतरी टीबी झालेला आहे, मी सगळीकडे रस्त्यावरती थुंकतो आहे तर मी टीबीचे जंतू सगळीकडे पसरवतो. लोकसंख्या वाढली की पाण्यामध्ये मिसळणारं मलमूत्र जे काही आहे हे सगळीकडे वाढतं आणि मग जलजन्य विकार जे काही आहेत हे वाढतात. म्हणजे व्यक्तींचं आरोग्य, समाजाचं आरोग्य हे देखील धोक्यात येतं. आणि त्यामुळे अनेक प्रकारांनी या लोकसंख्या वाढीचा आपल्याला कसा तोटा होतो हे आपल्या लक्षात येईल. आणि त्यामुळे या सगळ्या जर आपल्याला समस्यांवरती उपाय शोधायचा असेल तर आपल्याला लोकसंख्या कमी करणं ह्याकडे आपल्याला बघावं लागेल. पण ह्या ज्या सगळ्या समस्या निर्माण होत आहेत त्या कुठेतरी पुन्हा पर्यावरणावरचा ताण वाढवतात. आपलं सामाजिक जीवन जे काही शहरांमधलं विशेष करून हे फार वाईट अवस्थेला नेतात. अनेक नागरीकरणाच्या समस्या ज्या काही आहेत त्या लोकसंख्या वाढीमुळे निर्माण झालेल्या आहेत हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. अनेक प्रकारच्या आरोग्याच्या समस्या ह्या केवळ लोकसंख्या वाढीमुळे निर्माण झालेल्या आहेत हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. पर्यावरणाच्या तर बहुतेक सगळ्या समस्या ह्या लोकसंख्या वाढीमुळे निर्माण झालेल्या आहेत. आणि सगळ्याचा ताण शेवटी अंतिमतः निसर्गावरती पडतो. आणि त्यामुळे लोकसंख्या नियंत्रित ठेवूनच आपण या सगळ्या उपाय योजना करू शकू किंवा लोकसंख्या नियंत्रणात ठेवणं हाच ह्यावरती उपाय आहे असं आपण एक विधान करू शकतो. सरसकट जर करायचं झालं तर ढोबळ विधान.
आणि हे आपल्याला करायचंय. आणि हे करण्याकरता आणि आपल्याला समस्या समजून घ्यावी लागेल शिक्षणामधनं, इतर जे माध्यम आहे त्या माध्यमांमधनं, म्हणजे वृत्तपत्र असतील, टीव्ही असतील, समाजावर सगळीकडे वावरतो या सगळ्या माध्यमातनं. आणि आपल्याला मुळामध्ये साक्षर व्हावं लागेल लोकसंख्येच्या बाबतीमध्ये. अथवा चांगली गोष्ट आहे की आपल्या शासनानं लोकसंख्या साक्षरता, इकोलिटी, आपण ज्याला एन्व्हायरमेंटल लिटरसी म्हणतो, हा विषय आणला शिक्षणामध्ये, ही अत्यंत आवश्यक गोष्ट आहे. या सगळ्याच्या समस्या नेमकं कशा निर्माण होत आहेत आपण तपशीलवार त्या ठिकाणी शिकल्या पाहिजेत. व्यक्तीचं काय होतं, कुटुंबाचं काय होतं, समाजाचं काय होतं, पर्यावरणाचं काय होतं, या सगळ्यांच्या आरोग्यावरती लोकसंख्या वाढीचे काय दुष्परिणाम होतात, हे सगळं आपण शिकून घेतलं पाहिजे. आणि मग हे प्रत्यक्षामध्ये आलं पाहिजे पुढे जाऊन. नुसतं शिकून पुढे उपयोग काही नाहीये. आपण खूप शिकलो, प्रत्यक्षामध्ये काय आलं? आणि त्यामुळे कुठेतरी लोकसंख्या वाढ आपल्यामुळे होणार नाही हे आपण जेव्हा पुढे मोठे नागरिक होऊ तेव्हा आपण पाहिलं पाहिजे. आणि म्हणून आपण आज या ठिकाणी या सगळ्याचं महत्व लक्षात घेऊया आणि एक संदेश लक्षात ठेवूया. आपलं शासन तो अनेक प्रकाराने येतं. एका गमतीशीर प्रकारानं देईन. एक मराठीमधलं गीत आहे, घरात हसरे तारे असताना मी पाहू कशाला नभाकडे. त्या गाण्याच्या ओळीचा वापर करून एक वेगळं म्हणीन की घरात हसरे तारे, ते खूप तारे आकाशामध्ये असायला हरकत नाही, घरामध्ये मात्र संख्या दोनच त्यांची पुरे, असं आपण म्हणू शकतो. आणि त्यामुळे आपण हा एक पर्यावरणाचा समस्या, समाजाची समस्या, व्यक्तीच्या व्यक्तीची समस्या, कुटुंबाची समस्या हे लक्षात ठेवून आपल्या घरामधले हसरे तारे हे मर्यादित संख्येने असतील असं आपण कुठे धोरण स्वतःच्या आयुष्यामध्ये तरी ठेवूया आणि समाजामध्ये याचा आपण अधिकाधिक प्रसार करूया.